जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या कंत्राट शिक्षक भरती संदर्भात जे काही दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या कंत्राटी शिक्षक सध्या बघा भरले गेले होते. त्याच्यामध्ये सर्वात जास्त जिल्हा परिषद रत्नागिरी संदर्भात जे काही कंत्राटी शिक्षक होते तर ते दहा पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सध्या बघा रुजू झालेले होते. परंतु मध्यंतरी कंत्राट शिक्षक भरती संदर्भात जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आला आहे आणि त्या अनुषंगाने इथं बघा जे काही दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबतचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याबाबत अशा पद्धतीने हा जो शासन निर्णय आहे तर तो कंत्राट शिक्षक भरती संदर्भात या ठिकाणी निर्गमित करण्यात आला होता. म्हणजे ह्या निर्णयाच्या माध्यमातून जी काही शिक्षक भरती होती दहा पटसंख्या संदर्भात तर ती बघा या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरती रद्द करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जो शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णयामध्ये बघा इथं स्पष्ट दोन नंबरच्या मुद्द्यामध्ये इथं नमूद आहे की सध्या या ठिकाणी शासन निर्णय ज्या उमेदवारांना त्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली आहे त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येणे अथवा कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकाची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील, त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही अशा पद्धतीने इथं निर्णय झाला होता. म्हणजे जे काही कंत्राटी स्वरूपात सध्या बघा दहा पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये नियुक्त झालेले शिक्षक आहेत तर त्यांना ह्या जी आरच्या माध्यमातून सध्या बघा त्यांची जी काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती इथं पुढे सध्या रद्द होणार आहे. म्हणजे त्यांना पुन्हा जी काही नियुक्ती असेल तर ती सध्या मिळणार नाही. मग ह्याच निर्णयाच्या विरुद्ध सध्या जे काही शिक्षक आहे कंत्राटी शिक्षक तर ते कंत्राटी शिक्षकांनी सध्या आझाद मैदानावर जे काही एल्गार म्हणजे या ठिकाणी धरणे आंदोलन जे आहे तर ते सध्या बघा इथं छेडण्यात आले आणि कंत्राटी शिक्षक भरती शासन निर्णयाचा पुनर्विचार करण्यात यावा यासाठी बघा आंदोलन जे आहे तर ते आझाद मैदानावर सध्या या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी जी काही बातमी असेल तर ती बातमी देखील आली. तर एकंदरीत जी काही रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी जे कंत्राटीकरण स्वरूपात जवळपास या ठिकाणी बघा चारशे कंत्राटी शिक्षकांनी मुंबई येथील आझाद मैदानावर धरणे आंदोलन या ठिकाणी केले आहे आणि यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील झालेली आहे. मग ह्याच्यामध्ये काय होतं की जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये जवळपास कंत्राटी तत्वावर सहाशे बहात्तर म्हणजे या ठिकाणी बरीच मोठी संख्या आहे, सहाशे बहात्तर एवढ्या शिक्षकांची नियुक्ती जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी बघा केलेली होती. या जिल्ह्यामध्ये शाळा उघडण्यासाठी जे काही शिक्षक उपलब्ध नव्हते, अनेक शिक्षकांच्या बघा जिल्हा बदल्या झाल्या होत्या, त्यामुळे तेथील शैक्षणिक जी व्यवस्था आहे तर ती बिघडली होती आणि त्या अनुषंगाने जे काही शैक्षणिक परिस्थिती टिकवण्यासाठी डी एड असेल, बी एड असेल या किंवा मग पदवीधर शिक्षकांनी या ठिकाणी बघा जी काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती त्या ठिकाणी दिली गेली होती आणि ते शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर सर्व शिक्षकांना आता कार्यमुक्त करण्यात आले आहे. मग ह्याच्यामध्ये चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये नऊशे ह्या ठिकाणी बघा चारशे पंच्याण्णव शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. आणि ह्याच्यामध्ये जो काही शासन निर्णय आहे आपण मागे दाखी देखील तुम्हाला बघा सांगितला, दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला शासन निर्णय आहे. तर त्या शासन निर्णयानुसार शिक्षकांची नोकऱ्या ज्या आहेत तर त्या धोक्यात आल्या आहे. म्हणजे जे सध्या कंत्राटी स्वरूपात नियुक्ती मिळाली तर त्यांना आता पुन्हा नियुक्ती त्या ठिकाणी मिळणार नाही. आणि हे जे सध्या बघा डी एड बी एड धारक जे शिक्षक आहेत तर ते पुन्हा या ठिकाणी बेरोजगार होणार आहेत. आणि त्या शिक्षकांनी रत्नागिरी जिल्ह्याच्या शैक्षणिक व्यवस्था वाचवली अशा शिक्षकांवर उपासमारीची वेळ येत असल्याने रत्नागिरी जिल्हा परिषदेतील जे कंत्राटी शिक्षक आहेत तर ते आझाद मैदानावर सध्या बघा एक दिवसीय धरणे आंदोलन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर जवळपास हा जो काही शासन निर्णय आहे तर ह्या शासन निर्णयानुसार संपूर्ण जे काही कंत्राटी शिक्षक त्या ठिकाणी रुजू झालेले असेल तर त्यांना आता कार्यमुक्त देखील करण्यात आलं आहे. आणि काही ठिकाणी सध्या त्यांचा कालावधी जर बघा संपला नसेल तर पुनर् जे काही नवीन शिक्षक त्या ठिकाणी रुजू होईपर्यंत त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती असणार आहे. तर एकंदरीत जी काही संख्या आहे तर इथं संख्या म्हणजे सहाशे बा बहात्तर एवढी जी काही संख्या इथं बघा एकंदरीत आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एवढी भरी मोठी संख्येने सध्या जे शिक्षक आहे तर ते कंत्राटीकरणाने सध्या बघा त्या ठिकाणी काम करत होते. तर नेमका जो जो काही निर्णय होता तर तो निर्णय जिल्ह्यासाठी का फायद्याचा होता तर त्या अनुषंगाने बघा इथं सांगण्यात आलेलं आहे की रत्नागिरी जिल्हा जो आहे तर आपल्याला माहिती आहे की डोंगराळ आणि अतिदुर्गम भागामध्ये वसलेला आहे. या जिल्ह्यातील अनेक शाळा ह्या वस्ती वाडी डोंगराळ भागात आहेत. त्यामुळे या शाळेत मुलांच्या शैक्षणिक प्रगतीवर कंत्राटी शिक्षक शासन निर्णय रद्द झाल्यामुळे मोठा परिणाम होणार आहे. या मुलांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. अनेक शाळा शून्य शिक्षकी आहेत. दरवर्षी जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात बदलीने जाणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण मोठे आहे. त्यामुळे येथील मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. कोकणातील डोंगराळ भागाचा विचार करता तात्काळ पर्यायी शैक्षणिक व्यवस्था म्हणून कंत्राटी शासन निर्णय हा उत्तम पर्याय होता आणि आहे. यामुळे मुलांचे शैक्षणिक नुकसान या ठिकाणी बघा टाळणार आहे. कंत्राटी शिक्षक भरतीमुळे रत्नागिरी जिल्ह्याला याचा मोठा फायदा झाला होता, बरोबर. अशा पद्धतीने त्या निर्णयाचं या ठिकाणी जो काही फायदा असेल तर तो इथं बघा म्हटलेला आहे. म्हणजे एकंदरीत कंत्राटी स्वरूपात जे काही भरती झालेले होते तर त्यांच्या माध्यमातून शिक्षणाचं जे सध्या बघा त्या ठिकाणी मुलांचं जे काही शैक्षणिक नुकसान होत होतं तर ते नुक नुकसान त्या ठिकाणी बघा हे जे रुजू झाल्यामुळे होत नाही. अशा पद्धतीने बघा ते या ठिकाणी हे वक्तव्य इथं करण्यात आलं आहे. आता ह्या अनुषंगाने आझाद मैदानावर जे काही ह्या ठिकाणी आंदोलन असेल तर ते आंदोलन सध्या इथं करण्यात आलं आहे. तर कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात जे काही सध्या बघा आंदोलन असेल किंवा पुढील जी काही प्रक्रिया असेल तर त्या अनुषंगाने आपापल्या परीने सध्या जे काही कंत्राट शिक्षक भरती रुजू झालेले उमेदवार आहेत तर ते सध्या शासन दरबारी त्यांचा जो काही कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात जो शासन निर्णय ह्या ठिकाणी होता तर त्याचा पुनर्विचार बघा करण्यात यावा अशा अनुषंगाने आंदोलन सध्या आजच्या घडीला इथं करत आहे. तर एकंदरीत आता कंत्राट शिक्षक भरती या ठिकाणी बघा करण्यापेक्षा जी काही कायम शिक्षक भरती असेल तर ती शासनाने लवकरात लवकर करावी, जेणेकरून हे जे सध्या आज बेरोजगार झालेले उमेदवार आहे तर ह्यांना पुन्हा बघा जो काही रोजगार असेल तर तो कायमचा रोजगार इथं अवेलेबल होईल. तर त्या अनुषंगाने सध्या ही एक कंत्राट शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट होती. आता ह्या अनुषंगाने पुढील जो काही निर्णय असेल तर तो नेमका काय होतो त्याच्यानुसार बघा पुढील जी काही अपडेट येईल तशी तुम्हाला पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी कंत्राट शिक्षक भरती संदर्भात दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा जो काही ज जी आर आहे तर त्या जी आरनुसार जे दहा पटसंख्या असलेल्या ठिकाणी रुजू झालेले डी एड बी एड धारक बेरोजगार उमेदवार आहे तर त्यांचं जो कार्यकाल आहे तर तो सध्या बघा इथं संपुष्टात येणार आहे आणि त्यांना पुनर्नियुक्ती सध्या इथं मिळणार नाही. म्हणजे एक प्रकारे कंत्राट शिक्षक भरती इथं रद्द झालेली आपल्याला ह्याच्यावरनं कळते आहे. तर जशी पुढची अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी आंदोलन वगैरे या ठिकाणी बघा सुरू आहे. आता पुढील जी काही ह्या संदर्भात निर्णय असेल तो जो येईल त्या अनुषंगाने जशी माहिती येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.